केंद्र सरकारने आणलेल्या अग्निपथ योजनेच्या विरोधात ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन आणि ऑल इंडिया युथ फेडरेशनच्या वतीने नांदगाव खंडेश्वर येथे निदर्शने करण्यात आली. अग्निपथ योजना म्हणजे लष्कराच्या खाजगीकरणाला सुरुवात आहे. जुनी कायमस्वरूपी होणारी सैन्य भरती रद्द करून फक्त चार वर्षापर्यंत सैन्यामध्ये सामील करून घेणे म्हणजे सैन्य भरतीची तयारी करणाऱ्या लाखो तरुणांचा घोर अपमान आहे. भरतीची गेल्या कित्येक वर्षापासून तयारी करणाऱ्या तरुणांच्या, विद्यार्थ्यांच्या मेहनतीला शून्य किंमत देऊन केवळ चार वर्षाकरिता हंगामी सैन्य भरती करून मोदीच्या नेतृत्वातील आर एस एस भारतीय जनता पार्टीचे सरकार अन्यायकारक भूमिका घेत आहेत. युवकांना कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेता आणलेली अग्निपथ योजना युवकांचा प्रचंड विरोध असतानाही का आणू पाहत आहेत आणि कुणाच्या फायद्यासाठी, काय साध्य करण्यासाठी आणू पाहत आहेत याचे साजेसे उत्तर भारतीय जनता पार्टी सरकार देण्यात असमर्थ ठरत आहे. I T सेलचा वापर करून बनावट गोष्टी सांगून अग्निपथ योजनेचे फायदे सांगितले जात आहेत, परंतु त्याला कुठलीही अधिकृतता किंवा विश्वासार्हता प्राप्त नाही. चार वर्षांची सैन्याला सेवा दिल्यानंतर शस्त्र प्रशिक्षित युवकांना समाजात सामावून कशा प्रकारे घेतल्या जाणार हे सरकारने स्पष्ट केले नाही. चार वर्षानंतर रोजगारीची सुद्धा हमी दिली नाही. म्हणून अशा शस्त्र प्रशिक्षित युवकांचा वापर कुठे केला जाणार अद्याप स्पष्ट नसल्याने ही योजना देशविघात ठरणार आहे. ही योजना रद्द करून देशभरातील युवकांनी मागणी केलेल्या मनरेच्या धर्तीवर भगतसिंग रोजगार गॅरंटी ऍक्ट कायदा संसदेत पास करावा अशी मागणी आंदोलकांनी केली. केंद्रातील मोदी सरकार विरोधात जोरदार घोषणा दिल्या. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव सुनील मेटकर, शेतमजूर युनियनचे संजय मडावधरे, मनोज गावनर, तालुका सचिव सागर कोल्हे, तालुका अध्यक्ष सचिन करडे, तालुका सचिव योगेश अवझारे, विनोद तर्रेकर, उमेश गावनेर, संतोष बागडे, माधव ढोके, ओमप्रकाश सावडे, भूषण चरपे, अजय सुलताने, अनिल लांडगे इत्यादीसह विद्यार्थी युवक उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.